स्त्रियांमधील पहिली शिक्षिका, स्त्रियांमधील पहिली मुख्याध्यापिका, ज्यांनी अख्खं आयुष्य मुलींच्या शिक्षणासाठी वाहिलं, अशा क्रांतिज्योती सावित्री माता, त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि माझ्यासोबत बसलेले या विचारपीठावरील माझे शिक्षक बंधू भगिनी, माझे प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा आहे. सावित्री मातेची जयंती म्हणजे आनंदाचा क्षण आहे आणि जयंती अख्ख्या देशात जबरदस्त उत्साहात साजरी व्हायला पाहिजे. इतकं कर्तृत्व, इतकी महानता, that is called greatness, Savitri मातेचं आहे. कारण ज्या काळात जन्म झाला, 1831, तो जो काळ आहे, तो काळ कसा होता? धर्माने महिलांना म्हणजे मुलींना शिक्षणाला बंदी केली होती. धर्मग्रंथात लिहिलं होतं असं की मुलींना शिक्षण बंदी, मुलींनी शाळा शिकू नये, अशा प्रकारचे कडक कायदे त्या काळामध्ये होते, धर्मग्रंथातले कायदे होते. आणि इंग्रज या देशामध्ये आले आणि देशावर उपकार झाले. इंग्रज या देशामध्ये आले आणि या देशातल्या करोडो करोडो लोकांना उपकार झाले की त्यांनी शाळा सुरू केल्या आणि त्या शाळेमध्ये ज्योतिराव शिकू लागला. पण त्यांच्या वडिलांनी शिक्षणात त्यांना देऊ नये, वडिलांनी शिक्षण देऊ नये आपल्या मुलाला म्हणून त्यांच्यावर दबाव आणला. इव्हन त्यांना कापण्यासाठी गुंडे पाठवले गेले. पण त्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये, सुरुवातीच्या ज्योतिरावांनी सावित्रीबाईला शिकवले, घरच्या घरी शिकवलं, आपल्या माळ्यावर शिकवले. मळ्यात म्हणजे अगदी भाजीपाला लावणे त्यांचा बिझनेस होता. ते मोठे व्यापारी होते, फुलांचे व्यापारी. फुले परिवार हा फुलांचा मोठा व्यापारी होता. आणि आपल्या खाली वेळेमध्ये, आरामाच्या वेळेमध्ये घरी शिकणं, शाळेत शिकणं, सॉरी, आपल्या मळ्यात शिकणं, अशा प्रकारे सावित्रीबाई शिकल्या. आणि त्यांनी जी क्रांती, शिक्षण कसं आहे, शिक्षण हा आपला तिसरा डोळा आहे. आपल्या दोन डोळे आहेत सगळ्यांना, पण बस कुठं चालली तर माहीत नाही, ट्रेन कुठं चालली तर माहीत नाही, किती वाजले तर माहीत नाही, काय लिहिलं कागदावर माहीत नाही. कशामुळे? दोन दोन डोळे असताना का आपल्याला येत नाही? शिक्षण नाही म्हणून. म्हणून शिक्षण काय आपला तिसरा डोळा आहे. तर ही जी क्रांती झाली आहे देशामध्ये, ते इंग्रजांनी या देशाला दिलेल्या शिक्षणामधून क्रांती झालेली आहे. इंग्रजी शिक्षण सुरू झालं, टिळक शिकले, आगरकर शिकले, नेहरू शिकले, बंगालमधले राजा राममोहन राय शिकले, देशातले सगळे महापुरुष शिकले आणि त्या महापुरुषांनी एकत्र येऊन क्रांती केली देशाला स्वातंत्र्य मिळवण्याची. त्याच पद्धतीने ज्योतिरावांनी शिक्षण घेतलं, आपल्या बायकोला म्हणजे सावित्रीबाईला शिकवलं आणि त्यांचे डोळे उघडले की आपण शिकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपण शिकल्याशिवाय आपण मोठे होऊ शकत नाही, आपली प्रगती होऊ शकत नाही. आज देश जो चंद्रावर जायचं स्वप्न पाहतो आहे, जगातला पहिला देश आहे भारत देश की ज्याने चंद्रावरच्या दक्षिण ध्रुवावर आपला यान उतरवलेला आहे. ही एवढी मोठी नेत्रदीपक प्रगती जी झालेली आहे, हे कशामुळे? शिक्षणामुळे. आणि म्हणून कवी डॉक्टर रवींद्र जाधव म्हणतात, कवी डॉक्टर रवींद्र जाधव म्हणतात, शेणाच्या गोळ्यांनी दिला तुला तिरस्काराचा गहिरा घाव, माता सावित्री तू होतीस ज्ञानगंगा. शेणाच्या गोळ्यांनी दिला तुला तिरस्काराचा गहिरा घाव, पण तुझ्या हिमतीने उभा केलीस क्रांतीचा मजबूत गाव. तू शिकवलीस, मुलगी शिकली तर जग बदलेल. सावित्री, माता सावित्री, तू शिकवलीस, मुलगी शिकली तर जग बदलेल. अज्ञानाच्या या अंधाराला शिक्षणाचाच दीप उजळेल, अज्ञानाच्या या अंधाराला शिक्षणाचाच दीप उजळेल. तू होतीस ज्ञानगंगा सावित्री, तुझ्या शब्दाने जिंकलीस तू दडपलेल्या हृदयाची वाणी. तुझ्या शब्दाने जिंकलीस तू दडपलेल्या हृदयाची वाणी. तुझ्या कर्तृत्वाने सजली स्त्रीच्या जीवनाची नवी कहाणी. तुझ्या कर्तृत्वाने सजली स्त्रीच्या जीवनाची नवी कहाणी. तू होतीस ज्ञानगंगा माता सावित्री, तू होतीस ज्ञानगंगा, तू होतीस प्रेरणेचा झरा. तूच होतीस या समाजासाठी प्रकाशाची अमृतधारा. तूच होतीस या समाजासाठी प्रकाशाची अमृतधारा. आजच्या काळात तुझं नाव घेतलं जातं, आजच्या काळात तुझं नाव घेतलं जातं. एक दिवस पण तुझी जीवन आहे प्रेरणा, पण तुझी जीवन आहे प्रेरणा, जे जिवंत ठेवतं अंतःकरण. मुलींनी शिकावं तुझ्यापासून स्वाभिमान कसा जपावा. मुलींनी शिकावं तुझ्यापासून स्वाभिमान कसा जपावा. तुझ्या संघर्षातून नवा इतिहास पुन्हा पुन्हा उभा राहावा. तुझ्या संघर्षातून नवा इतिहास पुन्हा पुन्हा उभा राहावा. या सावित्री मातेंचे उपकार या देशातल्या करोडो करोडो महिलांवर आहेत.
त्यांनी इतका अपमान, इतका अन्याय, इतका छळ सहन केला, पण शिक्षण द्यायचं सोडलं नाही. ज्या मुलींचे लहानपणी लग्न व्हायचे, त्या काळात तो जो काळ होता, त्या काळात आपण शिरतो, तो इतिहासात आपण शिरतो, तर लहान लहान मुलीच्या वयात यायच्या अगोदर लग्न होऊन जायचे. आणि वयात आल्या, काही बिमारी झाली, नवरा नवरा मेला. दोष कुणाचा? त्या बायकोचा दोष आहे का? पण हिंदू धर्मात लिहिलेलं आहे, विधवा मुली, स्त्री विधवा होणे म्हणजे तिच्या पहिले नवरा मरणे म्हणजे तिने पाप केले. वैधव्य हे पापाचे कर्म आहे असं हिंदू धर्मात लिहिलेलं आहे, ग्रंथात लिहिलेले आहे. म्हणजे धर्माने इतके वाईट यांना जीवन जगायला लावले या महिलांना की हजारो वर्षे ह्या अतिशय वाईट अवस्थेत जगत होत्या, अतिशय वाईट अवस्थेत. त्या वाईट अवस्थेतून बाहेर काढण्याचं काम सावित्रीबाईंनी केलं. धर्माच्या रूढ्या मोडल्या, धर्माच्या शृंखला तोडल्या, म्हणून छळ आणि म्हणून अपमान, म्हणून अन्याय झाला त्यांच्यावर. कोणता पाप केला सावित्रीबाईंनी? आज एवढ्या शिकल्या ह्या महिला, एवढ्या पदावर आहेत, पण या मातेचं नाव त्यांना माहित नाही, माते इतिहास माहित नाहीये. शर्मेची बाबा ही त्यांना वाटते आम्ही शिकलो, आम्हाला बुद्धी आहे, आम्हाला अक्कल आहे. अरे पण मागं वळा, इतिहासात जा, होती का तुम्हाला शिक्षणाची मुभा? होतं का स्वातंत्र्य तुम्हाला मग पुरुषांबरोबर चालण्याचं, बोलण्याचं? हा जेवढा जो बदल झाला देशामध्ये, हा केवळ बदल शिक्षणामुळे. समतेसाठी, स्वातंत्र्यासाठी, बंधुत्वासाठी, न्यायासाठी ज्योतिरावांच्या सोबत त्या लढल्या, संघर्ष केला. त्यांनी काव्य फुले नावाचा कविता संग्रह लिहिला आहे, काव्य फुले. त्यात लिहितात की धन विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून. विद्या म्हणजे शिक्षण, विद्या म्हणजे विद्या विनयेन शोभते, आपण असं कुठेही वाचतो. विद्या परम दैवतम असे आपण वाचतो. विद्या म्हणजे शिक्षण. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, जयापासी साठा त्यास ज्ञानी मानती जन, जयापासी साठा त्यास ज्ञानी मानती जन. इतक्या सुंदर सुंदर कविता लिहिल्या सावित्रीबाईंनी. प्लेगची बिमारी आली होती, त्या प्लेगच्या बिमारीमध्ये सावित्री मातेने त्या प्लेग झालेल्या लोकांना सेवा दिली आणि त्यांनाही प्लेग झाला आणि त्या मरून गेल्या. ज्योतिरावांनी जे जे सत्याग्रह केले, जे जे आंदोलन केले, चळवळी चालवल्या, प्रत्येकामध्ये सिंहाचा वाटा उचललाय सावित्रीबाई फुलेंनी. आणि म्हणून आज पुण्यामध्ये त्या विद्यापीठाचं नाव दिलं गेलं आहे. म्हणजे आज नाही दिलाय, पण दिसते, आजही दिसते आपल्याला, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे.
तर या सावित्री मातेचा हा गौरव व्हायला, हा सन्मान त्या विद्यापीठाला द्यायला किती वर्ष लागले? प्रचंड विरोध झाला बरं का. साधा सुद्धा नाही, पटकन दिला असं नाही. अनेक वर्ष संघर्ष केला आपल्या बहुजन समाजाने की सावित्रीबाई फुलेचं नाव त्या विद्यापीठाला. प्रचंड विरोध, प्रचंड विरोध झाला अनेक वर्ष. आणि खूप उशिरा उशिरा सावित्रीबाई फुलेचं नाव पुणे विद्यापीठात दिलं गेलं. आज दिसते आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे. हा त्यांच्या कार्याचा गौरव. आज त्यांची जयंती फार कमी ठिकाणी होत आहे. महिला झोपलेल्याच आहेत अजून, शिकल्या सवरल्या, नोकरी मस्त, पगार बहुत आहे, पण त्यांना काही जाणीव नाही या मातेची की याच मातेमुळे शिकल्या. नाव घ्यायला शरम लागते अनेक बायकांना. इतकी वाईट अवस्था देशाची आहे. सत्य सत्य असते, सत्य कटू असते, पण ते सत्य असते. भारताचं ब्रीद वाक्य आहे, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. सत्याचा विजय होतो. तो विजय व्हायला वेळ लागतो, उशीर लागतो. तर सावित्रीबाई फुलेंचे उपकार अनंत आहेत, प्रत्येकावर आहेत. जेवढे उपकार महिलांवर आहेत, मुलीवर, तेवढे पुरुषांवरही आहेत. कारण ज्योतिरावांच्या या शिक्षणाच्या कार्यामध्ये त्या